नवापूर तालुक्यात एका झोपडीत दोन लाखांचे खैर जातीचे लाकूड जप्त, चिंचपाडा रेंजरची धाक कारवाई. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक वन्यजीव नंदुरबार यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून वनक्षेत्रपाल चिंचपाडा व स्टाफ सह मौजे बोरवण येथील धरणाच्या कड्याला पडीत जागेवरील पडीत झोपडीत अवैधरित्या खैर प्रजातीचे तासतूस केलेला लाकूड माल मिळून आला. सदर माल जप्त करून खाजगी वाहनात भरून शासकीय विक्री आगार नवापूर येथे पावतीने जमा केले. सदर जप्त मालाचे मोजमाप घेतले असता खैर प्रजातीचे एकूण नग एकशे एकोणसाठ मिळून आले व एक पूर्णांक आठशे दोन सहस्त्रांश घन मीटर मिळून आले. सदर मालाची बाजारभावानुसार अंदाजित किंमत दोन लाख लाख रुपये असून सदर गुन्ह्याबाबत वनरक्षक कुकरण अमोल गावित यांनी गुन्हा नोंदविला. पूर्णविराम. सदर कारवाई माननीय श्रीमती निनू सोमराज मॅडम, वनसंरक्षक धुळे प्रादेशिक, श्री संतोष सस्ते उपवनसंरक्षक नंदुरबार वनविभाग नंदुरबार, राजेंद्र सदगीर विभागीय वन अधिकारी दक्षता विभाग धुळे, श्री धनंजय पवार सहाय्यक वनसंरक्षक सुप प्रादेशिक व वन्यजीव नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल चिंचपाडा प्रादेशिक श्री मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक सर्वश्री श्री दीनानाथ कोकणी, इलान गावित, श्री रामदास पावरा, श्री अमोल जे गावित, अमोल डी गावित, वाहन चालक श्री बाळा गावित तसेच वनमजूर फिलिप वंत्या गावित, फिलिप सखाराम गावित, जयसू गावित, विजू गावित, अमित गावित, राघू गावित यांनी कारवाई केली.